नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याच्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात एक महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात महिलांचे लक्ष लावून आहे की या लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळणार आहे, जानेवारी महिन्याचा हप्ता कधी वितरित केला जाणार, अशा प्रकारचे प्रश्न निर्माण होत आहेत. मित्रांनो, मकर संक्रांतीच्या सणादिवशी हा हप्ता देण्यात येणार होता, कारण महिलांचा मोठा सण असल्यामुळे सर्व महिलांना वाटत होतं की सणादिवशी हप्ता जमा होईल, पण झाला नाही. शासनाच्या माध्यमातून आपण पाहिले होते की हिवाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीद्वारे याच्यासाठी निधीची मागणी सुद्धा केली होती. पुरवणी मागणीद्वारे निधी मंजूर करण्यात आला होता. जवळजवळ साडेतीन हजार कोटीच्या पुढे जास्त रक्कम ही योजनेसाठी जी रक्कम मंजूर करण्यात आलेली होती आणि याच बाबीवर पैसे कधी जमा होणार यावर सर्वांचे लक्ष लागले होते. मित्रांनो, याच बाबीवर राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांच्या माध्यमातून या योजनेच्या संदर्भातून महत्त्वाची अशी माहिती दिली जात दिली आहे, ज्याच्यामध्ये या महिन्याचा म्हणजे जानेवारी महिन्याचा हप्ता हा साधारणपणे तीन ते चार दिवसामध्ये महिलांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. वीस जानेवारीपासून महिलांच्या खात्यामध्ये वितरित करण्यास सुरुवात केली जाईल. तर सव्वीस जानेवारी दिवशी सर्व महिलांना महिला लाभार्थ्यांच्या खात्यात या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे, अशी माहिती देण्यात आलेली आहे. आधार सीडिंगमध्ये जे जवळजवळ साठ लाखाच्या पुढे महिला लाभार्थी अनुदानाच्या वितरणाच्या प्रतीक्षेत आहेत, त्यांच्या अनुदानाचे वितरण डिसेंबर महिन्यापासून सुरू करण्यात आलेले आहे. अशा ह्या लाभार्थ्यासह आणि जे पूर्वीचे लाभार्थी पात्र आहेत अशा सर्व लाभार्थ्यांचे वितरण आता साधारणपणे वीस जानेवारीपासून वितरण केले जाऊ शकते. आणि याच आवश्यक असलेल्या निधीचे तरतूद त्याच्या वितरण हे परिपूर्ण शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. वित्त विभागाच्या माध्यमातून देखील हा निधी वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता कार्यक्रम नियोजित करून ठरवलेल्या वेळेपासून या हप्त्याचे वितरण लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये करण्यासाठी सुरुवात केली जाऊ शकते. मित्रांनो, याच बाबीवरून बऱ्याच साऱ्या महिला छानबीन संदर्भात वारंवार विचारणा केल्या जात आहेत. सध्या तरी कुठल्याही प्रकारची तक्रार आल्याशिवाय कुठल्याही अर्जाची छानबीन केली जाणार नसल्याची माहिती त्याच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. ज्याच्यामध्ये चार चाकी गाडी असणार आहे, अडीच लाखापेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असलेल्या अशा लाभार्थींच्या संदर्भात काही तक्रारी समोर आल्या तरच जे काही तालुकास्तरीय समिती असतील किंवा जिल्हास्तरीय समिती असेल त्यांच्या माध्यमातून चौकशी केली जाणार आहे आणि पुढे त्या महिला लाभार्थींना अपात्र करायचं की नाही ते ठरवलं जाणार आहे.
त्यामुळे आता सर्व प्रकारच्या जे काही अफवा उडवण्यात आल्या आहेत त्या हवेत उडाल्या आहेत आणि ह्या हप्त्याची प्रक्रिया शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत एकवीसशे रुपये मानधनाची अनुदानाची घोषणा करण्यात आलेली आहे, परंतु जे बजेट पूर्वी अशा प्रकारची कुठलीही बदल यामध्ये केली जाणार नाही. बजेट या संदर्भातील तरतूद केली जाईल किंवा त्यांच्या संदर्भातील मंजुरी दिली जाईल. यानंतरच एकवीसशे रुपयाचा हप्ता महिला लाभार्थ्यांना मिळणार आहे. तोपर्यंत पंधराशे रुपयाचा हप्त्याचे वितरण महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये केले जाणार आहे, जे सा साधारणपणे वीस जानेवारीपासून महिला लाभार्थीच्या खात्यात जमा केले जाऊ शकतं. धन्यवाद.